नमस्कार, एस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जागर माता रमाईचा. सात फेब्रुवारी रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एस न्यूज महाराष्ट्र यांच्या वतीनं जागर रमाई आंबेडकरांचा हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. यामध्ये रमाईच्या लेकींची मुलाखत घेण्यात येणार असून आज आपल्यासोबत नवी मुंबईची एस न्यूज महाराष्ट्र लाईव्हचे जिल्हा मुख्य प्रभारी रवी पी ढवळे सर यांनी घेतलेली मुलाखत.
प्रेक्षकांनो, महाराष्ट्र लाईव्हमध्ये या बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करतो. जसं की आपण रमाबाईचा जागर हा कार्यक्रम पूर्ण या सप्ताहभर राबवत आहोत, तर आज आपण सेक्टर एक ऐरोली या ठिकाणी आलेलो आहे. तर आपल्यासोबत एक सुशिक्षित महिला रमाबाईविषयी आपल्याला आपला थोडक्यात माहिती देणार आहे. थोडक्यात आपण त्यांचा आज परिचय जाणून घेऊया. आपला परिचय थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार सर्वांना. माझा माझं नाव प्राची लक्ष्मण मोहिते, मी राहते ऐरोली या ठिकाणी. त्याचप्रमाणे आज आपण रमाईंबद्दल आपण थोडक्यात सांगणार आहोत. तर मी तुम्हाला त्याबद्दल रमाईंची थोडीशी त्यांचा जीवनपट आणि त्यांच्या घडणाऱ्या घटना, त्यांनी काय काय त्यांच्या जीवनामध्ये त्यांना किती सहन करावं लागलं सगळ्या गोष्टींचा, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर रमाबाई या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पहिल्या पत्नी होत्या. डॉक्टर रमाबाईंचा जन्म हा सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये वणंदगाव दाभोळ येथील वणंद गावामध्ये झाला होता. त्याचप्रमाणे यांचं कुटुंब हे खूप मोठं होतं. त्यांच्या वडिलांचं नाव होतं भिकू धोत्रे आणि आईचं नाव होतं रुक्मिणी भिकू धोत्रे. त्याचप्रमाणे ही ती तीन बहिणी आणि एक भाऊ असा त्यांचा प्रपंच होता. दाभोळ येथील वणंद गावामध्ये राहत असताना त्या साऱ्या गोष्टी करत असताना त्यांना बालपणापासूनच त्यांच्यावरती इतके संस्कार झाले होते की त्यामध्ये त्यांच्या आईचं निधन झालं होतं, कारण की त्यांना आजारपण हा खूप अगोदरपासून झाला होता आणि त्यांचं वय अगदी नऊ वर्षाचं असल्या कारणामुळे त्यांच्यावरती त्या आईचं निधन झाल्यानंतर त्यांचं सगळ्या परिवाराची जबाबदारी ही त्यांच्यावरती येऊन ठेपली होती. मग आंबेडकर हे आपल्या मुलासाठी म्हणजेच आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी स्थळ शोधत होते आणि स्थळ शोधत असताना त्यांच्या परिचयामध्ये किंवा त्यांच्या ऐकण्यामध्ये असं आलं की इथे इथे अमुक अमुक ठिकाणी जसं आपण स्थळ शोधण्यासाठी विचारतो, माझ्या मुलाला मुलगी बघायची आहे, तसंच त्याप्रमाणे देखील त्यांनीही केलं. विचारपूस करत असताना त्यांना हे स्थळ सांगून आलं की आमच्याकडे एक मुलगी आहे, वधू आहे, तर तुम्ही एकदा पाहून घ्या. तर ते पाहायला गेले असताना त्यांना ते एकदमच आवडले आमच्या रमाई. आणि त्यानंतरच त्यांचं वय असतं की नऊ वर्षाच्या वयामध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वय हे चौदा वर्षांचं असताना, आणि त्यावेळेस अशी प्रथा होती की बाल वयामध्येच म्हणजे लग्न हे लहान वयातच आई वडील जे ठरवून देतील त्यांच्याबरोबरच करून देत होते. मग ते कर केल्यानंतर नऊ आणि चौदा हे वय तर आपलं म्हणतोय तर आपण खेळणं बागडणं ह्याच्यामध्येच गेलं, पण त्यांचा तो बालविवाह झाल्यानंतर त्यांनी संसाराचा गाडा हा तिथून जो सुरू केला आणि त्यामध्येच म्हणता येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुढील शिक्षण घेण्यासाठी लग्न झालं आणि थोड्या दिवसानंतरच ते लंडनला लंडन या ठिकाणी मोठं शिक्षण म्हणजे उच्च पदासाठी ते शिकण्यासाठी गेले होते आणि शिक्षण घेण्यासाठी त्यांनी आपला हा संसार रमाबाईंवरती सोडून कुठलाही ह्याचा विचार न करता ते तसेच परदेशी निघून गेले होते. मग तिथून जो त्यांचा संसाराचा गाडा हा सुरू झाला तो म्हणजेच रमाबाईंनी कुठल्याही गोष्टीची घरामध्ये तेल, तूप, मीठ हे काही नसताना ह्याचा विचार न करता त्यांनी ठासून म्हणजे आपल्या पतीला त्यांच्या शिक्षणामध्ये काहीही अडचण न येता कारणाने किंवा काय आम्ही करतोय, उपाशी राहतोय, काय राहतोय ह्याचा फरक न पडू देता त्यांनी त्यांचं पुढील शिक्षण करण्यासाठी त्यांना हातभार इतका लावला. आणि रमाबाईंनी हा त्याग हा जो केलेला आहे, इतके काबड कष्ट केले की त्या सकाळी भल्या पहाटे उठून शेणी गौऱ्या करण्यासाठी म्हणजे घरात पैशांची खूप चणचण असायची. मग त्यावेळेस त्यांच्याबरोबर सहकारी असायचे डॉक्टर बाबासाहेबांचे, तर ते पाहायचे, त्यांना ते पाहावलं जायचं नाही, पण ते पाहत असताना ते थोडीफार मदत त्यांना करत असायचे. पण रमाबाई इतक्या रीठ होत्या, स्वाभिमानी पतीच्या स्वाभिमानी पत्नी होत्या.